नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. लोभाला माणूस फसतो आणि अतिलोभामुळं माणसाचं जीवन उद्ध्वस्त होतं. या लोभापायी आजही अनेक जण फसत आहेत. आपण वृत्तपत्रात आणि चॅनलला, व्हॉट्सअपवर पाहतोच, यूट्यूबला वगैरे, की दामदुप्पट पैसे, शेअरमध्ये पैसे, अमुक ठिकाणी तमुक ठिकाणी लोक लाखो नव्हे हजारो नव्हे लाखो लोक लाखो रुपये गुंतवत आहेत आणि नंतर सुरुवातीला काहीतरी मिळतं आणि नंतर काहीच मिळत नाही आणि हात हलवत बसावं लागतं. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. अनुभवतात ते सुद्धा फसतात. आपले अनुभव ऐकणारे सांगणारे ते सुद्धा विचार करत नाहीत. हे सांगण्यामागचा, हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा की सामान्य माणसं फसतात याबद्दल काही दुमत नाही आणि आपल्याला फसवणारे म्हणजे हे हल्ली काही भोंदू बाबा आहेत, भोंदू महाराज आहेत की ज्यांना काडी इतकीसुद्धा अक्कल नसती, ज्ञान नसतं, परंतु लोक आशेपोटी त्यांच्याकडे जातात, अज्ञानापोटी त्यांच्याकडे जातात, त्यांच्या भपकेबाजपणात गुंतून राहतात, त्यांच्या वर्तुळात अडकतात आणि आपलं सर्वस्व हरवून घेतात. महिला वर्ग ते एक पाऊल पुढे, त्यांना सांगणारं कोण नसतं आणि त्यांचा कोणावर विश्वासही नसतो. 4-5 मैत्रिणी एकत्र येतात, कुजबूज चालू होती, त्या महाराजाच्या सानिध्यात जातात आणि पुढं नको ते होतं. खूप सावध राहायची गरज आहे. तर या महाराजांनी अनेकांना अनेक कोटीला गंडवलं, अजूनही गंडवत आहेत. म्हणजे महाराज लोक सर्वसामान्य भक्ताला गंडवतात, फसवतात, पण दुसऱ्या बाजूला कर्म त्याची नोंद घेत असतं. याबाबत मी यापूर्वीच 2 व्हिडिओ केलेले आहेत. म्हणजे महाराज लोक भक्तांना फसवतात, भक्त आपल्याकडचं सर्वस्व त्या महाराजांना अर्पण करतात, पण कर्माच्या गती कुणालाही सोडत नाहीत, कर्म नोंद घेतं. अशीच एक घटना मध्यंतरी एका तीर्थक्षेत्री झाली. या महाराजांनी अनेक भक्तांना वेगवेगळी कारणं सांगून कोट्यवधी रुपये जमा केले. कर्म पाहत होतं आणि कर्म एक दिवशी त्यांचा हिशोब घ्यायला गेलं तर त्यांच्या सानिध्यात एक व्यक्ती आली. त्यांनी त्या 2 महाराजांचा पुन्हा विश्वास संपादन केला आणि महाराजांना सांगितलं, मी अमुक करतो तमुक करतो. सुरुवातीला त्या महाराजांनी काही पैसे दिले. तिथं त्यांच्या सानिध्यात असणाऱ्या या भक्तांनी त्यांना थोडे पैसे आणून दिले. एक वर्षभर त्या माणसाने दम काढला, परंतु त्या महाराजांना वेळोवेळी पैसे दिले, महाराजांचा विश्वास संपादन केला. त्या महाराजांनी त्या व्यक्तीला फार मोठी रक्कम म्हणजे कोटीच्या शब्दात त्या व्यक्तीला पैसे त्यांनी सांगितले की आम्हाला ह्याच्यात थोडे पैसे वाढून पाहिजे आहेत. तो म्हटला, काय हरकत नाही, तुम्हाला आत्तापर्यंत मी व्यवहार केला आहे, अमुक ठिकाणी गुंतवतो, तमुक ठिकाणी गुंतवतो. आणि हीच गोष्ट त्यांच्या जवळच्या किंवा मला वाटतं त्यांचा भाऊच होता का, हां, त्यांच्या भावालाच ही गोष्ट कळली. त्यांच्या भावाने त्या भामट्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं की तू आमच्या भावाकडून काही कोटी रुपये गुंतवायला घेतलेत, हे माझे पण एवढे 2-3 कोटी घे आणि मलाही त्यात पैसे वाढून दे. म्हणजे हा भक्त मागायला गेला, 1 रुपया त्याला मिळाले 3 रुपये. आणि लोभाला माणूस फसतो, म्हणजे महाराज फसवतात. आणि हे महाराज कसे फसले तर कर्मानी त्यांच्यावर त्यांना अद्दल घडवली. या दोन्ही भावांची मिळून 5 करोड रुपये घेऊन तो माणूस निघून गेला. कुठं आरडाओरड करता येत नाही, पोलीस तक्रार करता येत नाही, कारण महाराजांकडे 5 करोड आले कुठून हा महत्त्वाचा प्रश्न. तेरी भी चूप मेरी भी चूप. त्यामुळं सावध राहा, कोणत्याही महाराजाच्या मागं लागू नका. तो तुमचं भलं करणार नाही, भलं करण्याचा अधिकार नाही. तो तुमचे पैसे काढल, तुम्हाला लुटल, त्याला देवाने टेंडर दिलेलं नाही. आज तो तुम्हाला फसवल, तुम्ही फसताल, तुमच्या पाठीमागं कोण नाही आणि त्याला मात्र कर्म बघून घेईल. पण तुम्ही फसू नये म्हणून जाणीवपूर्वक मी हा व्हिडिओ केला आहे. वेळोवेळी असे चांगले विचार मी तुम्हाला सांगेल, पण लोक सुधारत नाहीत. परंतु माझं कर्तव्य आहे, जे जे आपल्याला ठावे ते ते दुसऱ्याला सांगावे. तुम्हाला सावध करण्यापलीकडे मी काहीही करू शकत नाही. एखाद्याने धडा घेतला, एखाद्याचे पैसे वाचले, ठीकच आहे, पण लोभाला माणसं फसतात, फसू नये आणि तुमचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये हीच माझी इच्छा आहे. म्हणून हा.